आणि ह्याला अशी का आणलं त्या माणसानं टाकून.
पायऱ्या मारल्यामुळे झालं का? पायऱ्या मारल्यामुळे. क्या बोलते इसको? कोयता. Like this. पाणी आतमधून येतं ना? हे पाणी आतमधून येतं वरती. गुड आफ्टरनून गाईज, तर स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आलेलो परळी वैजनाथ येथे. मित्रांनो, आज आपण इथून जाणार आहोत 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या सोमेश्वर मंदिराकडे. तर आजचा व्लॉग मी स्टार्ट करणार आहे. माझं नाव अनिकेत. तर पाहूया आज काय होतं. Let's see. तोपर्यंतसाठी बाय. गया हेलिकॉप्टर जायचं आहे.
नाही सांगत.
गाव नाही सांगत, सांग कोणत्या?
गावाला जायचे मुंबईला.
अरे मुंबईला नाही रे, आपल्याला इथं कुठं जायचं आहे?
नाही माहित.
काय नाही माहीत. हा ग्रामपंचायत जिरेवाडी गाव आलेलं आहे. हे लोकसंख्या किती आहे गावात? 3000. बापरे, भरपूर मग. या मंदिर आया फायनली. घ्यायचं का नारळ? नारळ हार फुल घेतलेलं आहे. चला जाऊया मंदिराकडे. संत बाबा गट आलेलं आहे मंदिर. मंदिराची पहिली पायरी मित्रांनो. पाहू शकता मंदिराचा परिसर. पहिले मंदिराकडे आलेलो आपण. मंदिराचा परिसर पाहू शकता तुम्ही, परिसर साईडचा.
मंदिर जवळपास खालून वरी 300 फुटावर वरती आहे आणि हे ब्रह्मनदीच्या किनारेच असं वसलेलं असं म्हटलं जातं. नदी मागच्या साईडने I think. आणि इथं पायऱ्या मोजून असं म्हटलेलं आहे सरळ. आणि इथं तुम्ही पाहू शकता उन्हाळ्यात जे येतात ऊन वगैरे लागतं ते इथं त्यांच्यासाठी भाविक भक्तांसाठी सेट केलेले आहेत वेगवेगळे असे. आणि हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पण हे आता नवीन सेटअप केलेला आहे याचा एक 3-4 वर्षापूर्वी. आणि खूप वरती आहे. पूर्ण परळी दिसते इकडे मला. परळीपासून हे 3 किलोमीटर अंतरावर आहे सोमेश्वर मंदिर. फायनली वरती आलो आहोत. खूप मोठा हा प्रवास असा. पायऱ्या तरी पण एक 150-200च्या आसपास असतील, तर मोजायला नाही म्हटलेले घरच्यांनी, मोजले नाहीत, ते मोजून पण फायनली आलो तो वरती. बघा सेटअप असा दम लागलेला आहे, पाय दुखते तरी वाट लागली. एक तुम्ही 5 मिनटं आत येऊ शकता, काही एवढं नाही. एक बांधलेलं नवीन बांधलं आहे सभामंडप एक 3-4 वर्षापूर्वी. मस्त आहे. पाणी आतमधून येतं ना, हे पाणी आतमधून येतं वरती, भारी हा. बघूया आपण पुढे काय काय. उभीत आहे, उभीत महाराजांचं.
एकदम सुपर्ब असा सीन क्रिएट झालेला आहे. ते बांधलं, रचना तशी केलेली आहे. हे हजारो वर्षापूर्वीचं मंदिर होतं आधी, पण आता एक 3-4 वर्षापूर्वी ह्याचं नवीन उभारणी केली आहे. बघू शकता तुम्ही, असं सुंदर असं त्याच्यावर केलेली कलाकृती. तर साधुमुनींची असे छायाचित्र काढलेले आहे, देवांचे, देवी देवतांचे. वरती कलश आहे. सेटअप सुंदर केलेला आहे. मी आधी आलो 4-5 वर्षापूर्वी, काही नव्हतं इथे. मस्त सेटअप झालेला आहे. हे नागदेवता असं आहे. इथं काही लिहिलं, नाव वगैरे लिहिलेलं नाही आहे. छोटे छोटे मंदिर आहे इथे. बघूया आपण कोणतं आहे. साईबाबांचं मंदिर आहे. ओके, नेक्स्ट बघूया शनिदेवांचं आहे बहुतेक.
काही नाही.
इथे नारळ फोडण्यासाठी, पाय धुण्यासाठी आणि सोय केलेली आहे, सुविधा केलेली आहे. आतमध्ये देऊ आपण. मित्रांनो, ह्या कुंडातून 70 ते 80 फूट खालून पाणी येतं. काही वर्षांपूर्वी असं डायरेक्ट मुसंडा टाईपमध्ये आले आले असं भरपूर सारं पाणी. आता एक काही तासाला घंट्याला असं वर येतं. पाहू शकता तुम्ही, इथं पाणी आहे. हे बघा, आणि हजार हे महाराज होते, सोमेश्वर महाराज.
त्यांची समाधी आहे सोमेश्वर महाराजांची. सुपर असं वातावरण आहे इकडे, मजा येते. बॅक साईडचा तुम्ही सीन बघू शकता, what a climate. तरी हिवाळा आहे त्याच्यामुळे जरा हिरवागार कमी आहे, कारण की शेती वगैरे असं पेरणी नवीन चालू आहे, त्याच्यामध्ये एवढं काही ग्रीनिश दिसत नाही, तरी पण सुपर वाटतं, असं गार हवा येते. इथून गाव पण दिसतं जिरेवाडी. त्या अप्रॉक्सिमेट 2800 ते 3000 दरम्यान लोकसंख्या आहे. खूप मोठं गाव आहे तरी पण त्या मानाने. काही इकडे पण आहे, पण झाडामुळे दिसत नाही. इथून थर्मल पण दिसतंय, Parli thermal power plant, electric power station. नमस्कार मित्रांनो, इथली थोडी माहिती सांगायची म्हटलं तर हे जिरेवाडी संस्थान परळीपासून 3 किलोमीटर अंतर वसलेलं आहे. हे जे सोमेश्वर मंदिर आहे हे असं म्हटलं जाते हजारो वर्षापूर्वी सोमेश्वर जे म्हटलं जातं ते महाराज होते. तर ते हजारो वर्षापूर्वी जे चांगले मोठे सिद्धपुरुष होते त्यांची ही समाधी आहे सोमेश्वर महाराज मंदिर. आणि हे त्यांनी सर्व शक्ती वगैरे मिळवलेलं ते पूर्ण तपश्चर्यानुसार आहे त्यांच्या. इकडे त्यांची कुठेतरी तपस्येची जागा होती, ती ॲक्च्युली मला माहीत नाही आहे, पण जे हे आहे ते सोमेश्वर महाराजांच्या समाधीचं ठिकाण आहे. पूर्ण असं मंदिर असं एकदम सुपर्ब आहे. कुणी म्हणाला सगळे आकर्षित होऊन असं असं भावलं आहे असं मनाला. एकदम सुपर्ब असं वातावरण आहे इकडचं, बघू शकता पूर्ण डोंगरावरती, पूर्ण टोटली डोंगरावरती छान असं क्लायमेट आहे इकडे. पावसाळ्यात जर आले तुम्ही एकदम सुंदर दिसाल. आजूबाजूचे क्लायमेट, इकडे शेती हिरवगार, पूर्ण गार दिसेल. ते बघू आपण.
खूप जुनं असं मंदिर आहे. आणि इकडे सोमवारी आणि गुरुवारी नगरभोजनसुद्धा केलं जातं आपल्या माहितीनुसार. आणि ॲक्च्युली लहान असताना मी पण आलेलो पण इकडे, नगरभोजनचा स्वाद पण घेतलेला आहे. एकदम चांगलं असं लोकांचे वर्षानुवर्षे नगरभोजनसाठी बुकिंग असते पूर्ण असं मंदिरचं. इथून मस्त असं स्पॉट केलेला आहे फोटो वगैरे काढायसाठी. मंदिराचा कलश वगैरे सगळं दिसते. हा झेंडा कसा पप तरंगतोय. पूर्ण असं एक डोंगर आहे. क्या बोलते इसको? कोयता. लाइक दिस. किसको डाल काट डालने का है क्या? बूट मस्त केली रे भैया, इथेच आणलं वाटतं. असं काहीतरी बघतात ना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. कुठं आलो होतो आपण? हा तसं नसतात करत. कुठं आलो? हळू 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 जा. आलोच ना, निघालो होतो आपण. भेट दे. चलो फिर.
आम्ही घरीच होतात आणि दुसऱ्या माणसानं आणलं याला आटी टाकून आणि म्हणायला तुमचं घर कुठे? आमचं घर एकदम पडलं तिकडं. आणि ह्याला आटीचं आणलं त्या माणसानं टाकून.
पायऱ्या मारल्यामुळे झालं का? पायऱ्या मारल्यामुळे.
तर ही जिरेवाडीला जाण्याची कमान आहे. एक्झॅक्ट शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आहे. कारण की जाताना आम्ही गल्लीबोळातून जात होतो, तर शॉर्टकट मार्गे गेलो होतो. पण जे कोणी भाविक भक्त येतील त्यांनी ही लक्षात ठेवा की एक्झॅक्ट शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जी कमान आहे ती डायरेक्ट जिरेवाडीला स्थानाकडे जाते. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. तर मित्रांनो, कसा वाटला व्लॉग? तर मित्रांनो, व्लॉग होता हा 2 वर्षापूर्वीचा, ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम शूट केलं होतं एका दुसऱ्या चॅनलसाठी. बट काही कारणास्तव तिथे अपलोड नाही झाला, पण स्ट्रगल काय माझे वाया गेले नाही, या आपल्या चॅनलसाठी उपयोगी ठरले ते. तर हा व्हिडिओ मी आत्ता माझ्या चॅनलवर टाकला. तर कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. तर मित्रांनो, तुम्ही दसऱ्याच्या व्लॉगला खूप मला सपोर्ट केला, त्यामध्ये अस्मिता मॅम भेटले होते मला. व्हिडिओ अप्रॉक्सिमेट 13,000 प्लस गेला आहे. जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर मी व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो ह्या व्हिडिओच्या. तर श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम.